सब सब करा म्हणजे मला बोलता येत नाही.
सबस्क्राईब करा.
नाही मला.
सबस्क्राईब म्हणजे ते बटन दाबा, म्हणजे त्यांच्यामुळे व्हिडिओ जाईल त्यांच्याकडे.
हां.
सबस्क्राईब करा म्हणा.
सब सब करा. मला नाही बाबा. साफ मैं क्या बोला था आपको, 5 किलो सर्फ लेके आना और साफ सफाई करना, नहीं तो पगार देगा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहे गाडी वॉश. महत्त्वाचं, आज आपण गाडी पूर्णपणे धुणार आहे. पहिली मी तुम्हाला गाडी दाखवणार काय कंडिशनमध्ये खराब आहे, म्हणजे पूर्ण मळली आहे. त्याला आपण हे लिक्विड वापरणार आहे. हे बघा, हे मी लिक्विड आणले. मला ही कॅन बसली आहे काहीतरी 300 रुपयाची. मी ते ह्याच्यात टाकणार लिक्विड, पाणी मिक्स करणार आणि आपलं मायक्रो फॅब्रिकचं कपडं त्यांना मी गाडी धुणार आहे. तर मी गाडी तुम्हाला मळली आहे ना, ते मी पहिलं दाखवतो. तर हे बघा, पूर्ण बंपरवर पूर्ण चिखल आहे, वगोळ चिखलचा डाग, साईडने टायर बिअर सगळं भरल्यात, मागच्या साईड पण आहे. तर हे सगळं आपण साफ करणार आहे, सगळं धुवून टाकणार आहे चकाचक. फर्स्ट ऑफ ऑल आपण ह्याच्यात लिक्विड टाकणार आहे. आपलं गाडी धुवायचं लिक्विड आहे. हे बघा, लिक्विड टाकलेलं आहे ह्याच्यात आपण, आणि साधारणपणे एवढं लिक्विड घेतलं आपण. आणि नंतर आपण त्यात पाणी सोडणार आहे. तर पाणी कसं सोडायचं म्हणजे का, प्रेशरनं सोडायचं, जेणेकरून त्याचा फेस यायला पाहिजे पूर्ण वरपर्यंत, तेव्हा त्यात मजा येते. फॉर्म टाईप. तर मी मोटर चालू करतो 2 मिनटं. तर मित्रांनो, लाईट तर नाही आता, तर आता काय करणार आपण? तर मग आपली नेहमीची जुनी पद्धत, ड्रमामधनं पाणी काढायचं आणि धुवायचं. ते करू आपण धुवायचं. तर मी बादली एक शोधतो, बादलीत पाणी काढतो, कारण आता लाईट नाही आहे गावीकडं. शक्यतो लाईट काय होती, जाती जास्त करून. मित्रांनो, पाणी घेतलंय आपण, लाईट नसल्यामुळं पाणी घेतलंय. आणि फर्स्ट ऑफ ऑल या इकडं तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट, लिक्विड आपण मिक्स करणार आहे. तर लिक्विड कसं मिक्स करायचं दाखवतो. ह्यात आपण लिक्विडमध्ये पाणी टाकले. आता लाईट नाही, प्रेशरनं मिक्स होतं, पण आपण हातानं मिक्स करू. आता हातानं फेस काढायचा. हातानं झालंय लिक्विड मिक्स. तर पाणी पहिलं गाडीवर मारून घेऊ. पाणी मारून घेतलं आपण गाडीवर.
सगळीकडून मारून घ्यायचं साईड. फायनली आपली गाडी झालेली आहे धुवून, तुम्ही बघू शकता पूर्णपणे चकाचक झालेली आहे. फक्त झालंय असं की टायर नाही धुतली आपण, कारण का टायर धुवायला प्रेशर लागतो, लाईट नाही आता सध्या आपल्या गावी, तर अशीच धुतली गाडी. तुम्ही असं बघा सगळ्या साईडनं, कॅमेरामॅन दाखवा साईडनं, पूर्ण धुवून झालेलं आहे. लिक्विड एक नंबर आहे, लिक्विडचा आपण पुरेपूर फायदा केलेला आहे. फक्त इथं डाग पडल्यात गाडीच्या लाईटीला, ते आपण चेंज करणार आहे ही लाईट. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि आमचे एक मेंबर तुम्हाला सांगतेलच, अण्णा या इकडं, आनंदराव शिंदे या इकडं,
आनंदराव शिंदे बोल की. नाही बाबा, आपण नाही म्हणणार.
आनंदराव शिंदेकडे दाखवा कॅमेरा.
म्हणजे इथे काय
बोला आता, काय माईक येतो, तुम्ही बोला.
तुमने साफ, मैं क्या बोला था आपको, 5 किलो सर्फ लेके आना और साफ सफाई करना, नहीं तो पगार देगा आप. कैसा साफ किया है, टायर साफ नहीं किया है और वो कांच गंदा है, वो कांच गंदा दिख रहा है.
पूरा क्लिअर किया है ना?
हाँ, कैसा ऐसा क्लियर किया है, वो आगे का अपन चक्का बराबर नहीं है.
अच्छा किया है चक्का.
हाँ, फिर ऐसा कैसा किया? पगार देने लेने का है तो ऐसा काम करना नहीं, ये गलत काम किया.
अन्ना उनको बोलिए, उनको बोलिए सबस्क्राईब कीजिए, सबस्क्राईब कीजिए बोला अन्ना, सबस्क्राईब कीजिए, सबस्क्राईब करा म्हणा, नुसतं बोला सबस्क्राईब करा,
नहीं नहीं, ऐसा कैसा काम किया मेरा? हाँ, कैसा म्हणजे सब सब करा म्हणजे मला बोलता येत नाही.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब म्हणजे ते बटन दाबा, म्हणजे त्यांच्यामुळे व्हिडिओ जाईल त्यांच्याकडे.
नाही मला नाही. हां,
सबस्क्राईब करा म्हणा.
सब सब करा मला नाही बाबा.
आपली गाडी झालेली आहे धुवून आणि तुम्ही बघू शकता हे लुक नंतरचा. गाडीचे फक्त टायर राहिलेली आहेत धुवायचे, नंतरने सगळं क्लिअर.
कैसा साफ किया?
थांब रस्ता परत घे.